अपोलो हॉस्पिटल हा सुद्धा 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये लावलेला आहे. अर्ध्या टक्क्यामध्ये, हे बघा या ठिकाणी अर्धा टक्क्यामध्ये 56 बार घालवलेले आहेत. साधारणतः 4 तास trading झालेले आहे अर्ध्या टक्क्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हा Darvas box breakout झालेला आहे आणि त्याच्यानंतर एक चांगली मुवमेंट जी ती 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आलेली आहे. इथे सुद्धा चांगले पैसे आपल्याला इंट्राडेमध्ये किंवा स्विंगमध्ये सुद्धा आपण असा ट्रेड घेऊ शकतो 2-3 दिवसांसाठी. त्यानंतर हे बघा डाऊन ट्रेंड नंतर हा इथे एक price action पॅटर्न तयार झालेला आहे. हा inverse head and shoulder pattern तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर एक चांगली मुवमेंट जी इथे आलेली आहे. परंतु तो inverse head and shoulder pattern जो आहे तो आपल्याला इथे एक Darvas box तयार करून दाखवतोय. हे बघा ह्या ठिकाणी एक Darvas box जो आहे तो तयार झालेला आहे आणि ह्या बॉक्सची रेंज जी आहे ती बघा 15 मिनिटाची टाईम फ्रेम घेतलेली या ठिकाणी मी आणि 1.5% रेंज जी आहे ती साधारणतः आहे. तर अशी Darvas box theory जी आहे ती एकदम पॉप्युलर theory आहे. consolidation ब्रेकआउट्सवर ट्रेड घेण्यासाठीची एक theory आहे. तर तुम्ही तिचा trading मध्ये नक्की वापर करा. आपला स्टॉक आल्यानंतर त्याची रेक्टँगल टाकून ठेवायचा, Darvas box टाकून ठेवायचा, त्याला वाढवत जायचं. ज्यावेळेला तो ब्रेकआउट देईल त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये trading करू शकता. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Darvas box trading strategy याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्या चॅनलवर आपण कोणत्याही टिप्स देत नाही, रेडीमेड बाय सेल टिप्स देत नाही. तर शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा याच्याबद्दल अत्यंत सखोल माहिती देतो. याचा वापर करून तुम्ही तुमच्या trading मध्ये सक्सेसफुल होऊ शकता, खऱ्या अर्थाने सक्सेसफुल होऊ शकता. टिप्स दिल्यामुळे तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहता. ही strategy वापरून swing trading, positional trading आणि intraday trading सुद्धा करता येऊ शकतं. यासाठी आपण खूप सारे उदाहरण बघणार आहोत. त्यानंतर त्याचा scanner बनवायचा आहे तो सुद्धा बघणार आहोत. मी आतापर्यंत यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत, परंतु Darvas box scanner आतापर्यंत कोणीच शिकवलेलं नाही आहे. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नॉलेजेबल व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण शिकवतो शेअर मार्केट मराठीमध्ये आणि ते पण पूर्णपणे फ्रीमध्ये. हा scanner तुम्ही वेगवेगळ्या टाईम फ्रेमसाठी वापरू शकता, त्याच्यासाठी तो वेगवेगळा तयार करावा लागू शकतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ डिटेलमध्ये समजून घ्या. आपण या व्हिडिओमध्ये हा scanner 1 आवरच्या टाईम फ्रेमवर तयार करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
तर चला सुरू करूया आपला आजचा विषय, Darvas box trading strategy चा scanner कसं बनवायचं. आपले एक सबस्क्रायबर आहेत जितेंद्र पारकर सर, त्यांनी आपल्याला एक कॉमेंट केलेली आहे की सर Darvas box theory याच्याबद्दल व्हिडिओ बनवा आणि त्याचं scanner कसं तयार करायचं, म्हणजे Darvas box तयार झालेले स्टॉक्स आपण ऑटोमॅटिक कसे शोधायचे याबद्दल त्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केलेली आहे. तर मला सुद्धा हा विषय खूप आवडीचा आहे, त्याच्यामुळे मी हे scanner जे आहे ते बनवलेलं आहे आणि आज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. सुरुवातीला आपण काही उदाहरणं बघूयात ज्याच्यामध्ये Darvas box तयार झालेला आहे. वेगवेगळ्या टाईम फ्रेमवरचे उदाहरणं आहेत, तर ती उदाहरणं बघूयात आणि मग नंतर scanner कसं बनवायचं ते बघूयात. वेगवेगळ्या टाईम फ्रेमवर आपण उदाहरणं बघणार आहोत. तर हा आहे फोनिक्स कंपनीचा चार्ट. त्याच्यामध्ये हे बघा, ही एक रेंज आहे. ह्या रेंजमध्ये या स्टॉकने वीकली टाइम फ्रेम आहे, म्हणजे साधारणतः 47 वीक्स म्हणजे जवळजवळ एक वर्षापर्यंत याच रेंजमध्ये 36% त्यांनी trading केलेलं आहे. एक box तयार केला आणि हा box ज्यावेळेला ब्रेकआउट केला त्याच्यानंतर स्टॉकमध्ये एक चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे. हा झाला पोझिशनल ट्रेड. तर अशा पद्धतीने आपण वीकली टाइम फ्रेमवर उदाहरणं बघू शकतो. असंख्य चार्ट्स आहेत, त्याच्यामध्ये बिलकुल सेम स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला दिसणार आहे. मुळात Darvas बॉक्समध्ये आपल्याला खूप टाईट consolidation असतं आणि हे टाईट consolidation ज्यावेळेला ब्रेक होईल तर त्यावेळेला आपल्याला चांगले ट्रेड्स जे आहेत ते मिळू शकतात. तर हे टाईट consolidation कसं शोधायचं तर ते आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा फोनिक्सचा चार्ट झाला वीकली टाइम फ्रेमवर. पुढचा बघूयात आपण, JB केमिकल्सचा स्टॉक आहे. हा डेली टाइम फ्रेमवर आहे. जवळजवळ 104 बार्स आणि 150 दिवसांमध्ये त्यांनी ही एक रेंज बनवली आणि ह्या बॉक्समध्ये त्यांनी कंटिन्यू trading केलेलं आहे आणि त्याच्यानंतर हा box ब्रेकआउट केल्यानंतर स्टॉकमध्ये एक चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे. आता Darvas box theory नुसार ज्या वेळेला Darvas बॉक्सची ही हाय लेवल असते, हाय पॉईंट असतो किंवा रेजिस्टन्स आपण त्याला म्हणू शकतो, ब्रेक होतो, त्यावेळेला आपल्याला त्याच्यामध्ये एंट्री घ्यायची असते आणि स्टॉप लॉस जो आहे तो आपण आपल्या सोयीनुसार ठेवू शकतो. पोझिशनलमध्ये आपण स्टॉप लॉस नाही ठेवला तरी चालू शकतो किंवा स्विंग लो जो असेल तर त्याचा स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता आणि ह्याच्या अगेन्स्ट तुम्ही 1:2 असं रिस्क रिवॉर्ड जो तो घेऊ शकता. म्हणजे एंट्री ह्या इथं, स्टॉप लॉस ह्या इथं आणि टार्गेट जे आहे ते ह्या इथं कुठेतरी असेल किंवा जी Darvas बॉक्सची जी ही हाईट असते ह्या हाईट एवढं प्रॉफिट जे आहे ते वरती आपल्याला घ्यायचं असतं किंवा तुम्ही ट्रेडमध्ये चांगलं प्रॉफिट असेल तर स्टॉप लॉस ट्रेलसुद्धा करू शकता आणि ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवून चांगलं वरचं प्रॉफिट जे ते घेऊ शकता. ही एंट्री लेवल, एक्झिट लेवल आणि स्टॉप लॉस लेवल म्हणजे ही झाली strategy. पुढचं उदाहरण आहे ऑरो फार्माचं. ही डेली टाइम फ्रेम आहे. याच्यामध्ये सुद्धा एक चांगला मस्त अपट्रेंड चालू आहे. अपट्रेंडमध्ये कंटिन्युअस अपट्रेंड नसतोच, त्याच्यामुळे कुठेतरी एका लेवलला consolidation होतं. अपट्रेंडमध्ये फ्लॅग तयार होतो किंवा आपण त्याला Darvas बॉक्ससुद्धा म्हणू शकतो. एका ठराविक रेंजमध्ये 75 बार्स म्हणजे 75 trading सेशन आणि 109 दिवसांमध्ये हे consolidation होते. त्याच्यानंतर ब्रेकआउट नंतर एक चांगलं आपल्याला प्रॉफिटेबल ट्रेड, पोझिशनल ट्रेड जो आहे तो मिळू शकतो. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक आहे टोरंट फार्मा. टोरंट फार्मामध्ये बघा काय झालेलं आहे. हे अपट्रेंडच आहे. याच्यामध्ये सुद्धा वीकली टाइम फ्रेम आहे. एक साधारणतः 21 आठवड्यांचं consolidation आहे. Darvas box तयार झालेला आहे ह्या रेंजमध्ये आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये एक चांगली मुवमेंट आलेली आहे. 12% consolidation होतं, परंतु ह्या ठिकाणी जवळजवळ 24% प्रॉफिट जे आहे म्हणजे डबल प्रॉफिट जे आहे ते आपल्याला झालेलं आहे. पुढे बघूयात आपण मॅक्स हेल्थ कंपनीचा चार्ट आहे. वेगळी टाइम फ्रेम आहे. आता बघा 4 आवर्सची टाइम फ्रेम आहे. प्रत्येक टाइम फ्रेममध्ये तुम्हाला हे असले चार्ट्स, असलं स्ट्रक्चर जे ते दिसणार आहे. हा अपट्रेंड असेल किंवा साईडवेज मुवमेंट असेल, त्याच्यानंतर हा एक मोठा असा Darvas box तयार झालेला आहे आणि त्याचं ब्रेकआउट झाल्यानंतर एक चांगली मुवमेंट त्याच्यामध्ये आलेली आहे. असा हा चार्ट आहे. पुढे बघूयात आपण SBI life कंपनीचा चार्ट आहे. SBI लाईफमध्ये डेली टाइम फ्रेम आहे. स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये होता, डाऊन ट्रेंड नंतर consolidation झालेलं आहे.
आणि त्या consolidation मध्ये हा Darvas box तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर ब्रेकआउट झाल्यानंतर एक चांगलं मुवमेंट आपल्याला कॅप्चर करता येऊ शकतं. 13% consolidation झालेलं आहे. 97 बार्स म्हणजे 97 trading सेशन, 145 दिवस कॅलेंडरचे, त्याच्यामध्ये Darvas box तयार झाला आणि त्याच्यानंतर 13%पर्यंतचं प्रॉफिट जे आहे ते आपल्याला मिळालेलं आहे. कमीत कमी 13%चं, तुम्ही जास्तसुद्धा ते असू शकेल. पुढचा स्टॉक बघूयात आपण. सिंजिन कंपनीचा स्टॉक आहे. त्याच्यामध्ये बघा 194 बार्स म्हणजे डेली टाइम फ्रेम आहे, 194 trading दिवस, 287 दिवस आणि त्याच्यामध्ये चांगला छान असा Darvas box तयार झालेला आहे. कदाचित हा डाऊन ट्रेंड नंतर तयार झालेला आहे Darvas box आणि त्याच्यानंतर ही जी रेंज आहे ह्या रेंज एवढं अंतर आपल्याला प्रॉफिट जे आहे ते मिळालेलं आहे, पोझिशनल ट्रेड जो आहे तो मिळालेला आहे. त्याच्यानंतर 1 आवर टाइम फ्रेम. आता हे बघा swing trading साठी तुम्हाला 1 आवरची टाइम फ्रेम जी आहे ती वापरता येऊ शकते. ह्या ठिकाणी बघा 4.5% consolidation जे ते आहे, किती दिवसांचं, 27 दिवस, म्हणजे स्टॉकची प्राइस कॅलेंडरचे 27 दिवस कंटिन्यू फक्त 4.5% वर खाली वर खाली होत होती आणि असं हे consolidation झाल्यानंतर आपण हा Darvas box आखू शकतो. हा Darvas box कसा आखायचा तर हे मी तुम्हाला tradingview वर दाखवेल. तुम्ही तसा box जो आहे तो आखू शकता आणि त्याच्यानंतर बघा चांगली मुवमेंट जी आहे ती swing trading मध्ये जी ती आलेली आहे. तुम्ही याच्यावर दुप्पट प्रॉफिट घेऊ शकता किंवा स्टॉप लॉस ट्रेल करून सुद्धा प्रॉफिट घेऊ शकता. फायझर कंपनीचा चार्ट आहे, 1 आवरची टाइम फ्रेम आहे याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या टाइम फ्रेम बघितलेले आहेत. पुढचं बघूयात काही सेलचे उदाहरण पण आहेत पुढे. कंटाळा करू नका, व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. व्हिडिओला लाईक करा लगेचच्या लगेच, आत्ता व्हिडिओ पॉज करून लगेच लाईक करा, मित्रांना शेअर करा. हे एक चांगलं advanced scanner आहे, तर तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. हा सिप्ला कंपनीचा चार्ट आहे, डेली टाइम फ्रेम आहे, डाऊन ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड नंतर consolidation झालेलं आहे. बघा या ठिकाणी price action पॅटर्न सुद्धा तयार झालेला आहे. आपण price action पॅटर्नची प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे price action पॅटर्न शिकलेलो आहोत, तर ती तुम्ही बघा. हा double bottom price action pattern तयार झालेला आहे आणि त्या डबल बॉटममध्ये आपल्याला Darvas box सुद्धा तयार करता येतोय. Darvas box breakout झाल्यानंतर एक छान चांगलं प्रॉफिट जे आहे ते आपल्याला स्विंगमध्ये जे आहे ते मिळालेलं आहे. साधारणतः 44 दिवसांचं consolidation आहे आणि तितक्याच दिवसांमध्ये आपल्याला चांगलं प्रॉफिट जे आहे ते मिळालेलं आहे स्विंग किंवा पोझिशनल trading मध्ये 2 महिन्यामध्ये. त्यानंतर सिप्लाचाच हा चार्ट आहे, कालचं नुकतंच उदाहरण आहे. काल मी या चार्टकडे बघत होतो. 5 मिनिटाची टाइम फ्रेम आहे, फक्त 5 मिनिटांचे जवळजवळ 100 बार्स याच्यामध्ये consolidation झालं. किती रेंजमध्ये, तर साधारणतः 1% आणि त्याच्यानंतर प्रॉफिट जे ते चांगलं झालेलं आहे. ऑप्शन जर कधी बाय केला असता तर त्याच्यामध्ये चांगलंच प्रॉफिट झालं असतं. ऑप्शन बाईंगसुद्धा तुम्ही करू शकता, ऑप्शन सेलिंग करू शकता, तर त्याच्यामध्ये एक चांगलं प्रॉफिट जे आहे ते इथं झालेलं आहे. अशा प्रकारची जर कधी मोठी मुवमेंट आली तर ऑप्शनमध्ये खूप चांगले पैसे जे ते होऊ शकतात, फ्युचर्समध्ये सुद्धा पैसे होऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक आहे अपोलो हॉस्पिटल. हा सुद्धा 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये लावलेला आहे. अर्ध्या टक्क्यामध्ये, हे बघा या ठिकाणी अर्ध्या टक्क्यामध्ये 56 बार घालवलेले आहेत. साधारणतः 4 तास trading झालेले आहे अर्ध्या टक्क्यामध्ये आणि त्याच्यानंतर हा Darvas box ब्रेकआउट झालेला आहे आणि त्याच्यानंतर एक चांगली मुवमेंट जी ती 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आलेली आहे. इथे सुद्धा चांगले पैसे आपल्याला इंट्राडेमध्ये किंवा स्विंगमध्ये सुद्धा आपण असा ट्रेड घेऊ शकतो 2-3 दिवसांसाठी. त्यानंतर स्टरलाइट टेक्नॉलॉजीचा चार्ट आहे, डेली टाइम फ्रेम आहे ही आणि त्याच्यामध्ये डाऊन ट्रेंड नंतर हे बघा डाऊन ट्रेंड नंतर हा इथे एक price action पॅटर्न तयार झालेला आहे.
हा inverse head and shoulder pattern तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर एक चांगली मुवमेंट जी इथे आलेली आहे, परंतु तो inverse head and shoulder pattern जो आहे तो आपल्याला इथे एक Darvas box तयार करून दाखवतोय आणि त्याच्यामध्ये 54 बार्स 28% रेंज होती त्या Darvas बॉक्सची आणि त्याच्यानंतर एक चांगलं प्रॉफिट डबल किंवा जवळजवळ ट्रिपल प्रॉफिट आपल्याला झालेलं आहे. आता काही सेलिंगचे उदाहरण आहेत. HDFC लाईफचा चार्ट आहे. आता सध्याच्या मार्केट कंडिशनमध्ये आपल्याला बरेचसे स्टॉक जे आहेत ते सेलिंग साईडला मिळू शकतात. कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल रिकमेंडेशन नाही आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी हे सगळे चार्ट बघतोय. काही चार्ट जे आहेत ते आत्ताचे आहेत, काही चार्ट जे आहेत ते जुने आहेत. तर सध्या बिअरिश आणि साईडवेज असं मार्केट आहे, त्याच्यामुळे आपल्याला सेल साईडचे ट्रेडसुद्धा खूप दिसू शकतात. हे बघा, ह्या ठिकाणी एक Darvas box जो आहे तो तयार झालेला आहे आणि ह्या बॉक्सची रेंज जी आहे ती बघा 15 मिनिटाची टाईम फ्रेम घेतलेली या ठिकाणी मी आणि 1.5% रेंज जी आहे ती साधारणतः आहे. 1.5% रेंजनंतर स्टॉकमध्ये चांगली प्राईस मुवमेंट खालच्या दिशेला आलेली आहे. कधी कधी हे बघा, असं नाही आहे की आपल्याला प्रत्येक वेळेस प्रॉफिटच होईल. Darvas box हा इथपर्यंत जर कन्सिडर केला तर ह्या ठिकाणी ब्रेकआउट जो आहे तो झालेला आहे, परंतु ब्रेकआउट नंतर लगेच स्टॉकची प्राइस त्या Darvas बॉक्समध्ये आलेली आहे. दुसऱ्या दिवशी ओपनिंगची कॅन्डल असेल ही आणि आतमध्ये आलेली आहे आणि त्याच्यानंतर खाली ब्रेकआउट जो आहे तो दिलेला आहे. तर ह्या ठिकाणी काय झालेलं आहे की हा Darvas box जो आहे तो इनिशियली फेल गेलेला आहे. इथं consolidation नंतर हा ब्रेकआउट दाखवलेला आहे, परंतु तो ब्रेकआउट सक्सेसफुल झालेला नाही आहे. आणि या ठिकाणी जे बायर्स एंट्री घेतले असतील हे consolidation बघून, तर ते सगळे बायर्स जे आहेत ते ह्या ठिकाणी सगळे स्टॉपलॉस घेऊन एक्झिट झाले असतील किंवा ह्या ठिकाणी स्टॉपलॉस घेऊन एक्झिट झाले असतील आणि स्टॉकची प्राइस जी ती खाली गेलेली. Darvas box जो आहे तो खाली ब्रेकआउट दिलेला आहे. असा फेक ब्रेकआउट सुद्धा कधी कधी होऊ शकतो, ऑपोजिट बाजूने सुद्धा ब्रेकआउट जो आहे तो होऊ शकतो, हे पण आपण बघायला पाहिजे. हायर टाईम फ्रेममध्ये आपल्याला चांगला ब्रेकआउट जो आहे तो मिळू शकतो, परंतु लोअर टाईम फ्रेममध्ये जो आहे तो आपल्याला बऱ्याचदा फेक ब्रेकआउट सुद्धा मिळू शकतो. या ठिकाणी बघा, आता डॉक्टर रेड्डीचा चार्ट आहे, याच्यामध्ये 4 आवर्सचा टाईम फ्रेम आहे, डाऊन ट्रेंड आहे सुरू झालेला आणि डाऊन ट्रेंडमध्ये consolidation झालेलं आहे, Darvas box तयार झालेला आहे. 4% रेंज आहे, 4% खाली 8-10% आरामशीर स्टॉकमध्ये प्राइस मुवमेंट आलेली आहे. पुढचा स्टॉक आहे Orient Electrics, weekly time frame आहे. बघा कुठे ट्रेड घेऊ नये, कुठे एक्झिट करावं ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला ट्रेड जे ते माहिती असायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला हा Darvas box शिकणं जे ते गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला trading नाही करता येणार. फ्युचरमध्ये 1 महिन्यासाठी किंवा 2 महिन्यांसाठी आपण ट्रेड घेऊ शकतो फ्युचर्समध्ये, परंतु सेलचा ट्रेड काय आपण घेऊ शकत नाही स्विंग ट्रेडिंगमध्ये. तर कुठे आपण एक्झिट व्हायला पाहिजे तर ते आपल्याला ह्या Darvas बॉक्सनुसार समजू शकतं. जर समजा ही कॅन्डल ब्रेकआउट झाली असेल, तुम्ही इथं लॉंग असाल तर तुम्ही एक्झिट होऊ शकता. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला माहिती जी ती असायला पाहिजे. ठीक आहे, ओरिएंट इलेक्ट्रिकचा चार्ट आहे, वीकली टाइम फ्रेम आहे, Darvas box चांगला तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर चांगली मुवमेंट जी ती खालच्या बाजूला जी ती इथपर्यंत आलेली आहे. पुढे जाऊयात. पुढचा स्टॉक आहे सुप्रीम इंडस्ट्रीज. डाऊन ट्रेंडमध्ये सुरू झालेला आहे स्टॉकची मुवमेंट आणि त्याच्यानंतर Darvas box तयार झालेला आहे. Darvas box ब्रेकआउट नंतर एक चांगली खालच्या बाजूला प्राइस मुवमेंट आलेली आहे डेली टाइम फ्रेमवर. त्यानंतर अपोलो हॉस्पिटलचा 1 आवरचा चार्ट आहे. प्रत्येक चार्टवर तुम्हाला असे ब्रेकआउट जे ते बघायला मिळू शकतात. आता खूप चार्ट्स बघत बसलो तर खूप वेळ लागतो व्हिडिओ बनवण्यासाठी, त्याच्यामुळे काही जे ठराविक उदाहरण होते समोर तेच बघून मी चार्ट एक्झाम्पल जे ते घेतलेले आहेत, त्याच्यामुळे रिपिटेशन जे ते बऱ्याचदा होऊ शकतं. 1 आवरचा टाइम फ्रेम आहे, स्विंग ट्रेड जो आहे तो फ्युचरमध्ये सेल ट्रेड जो आहे तो होऊ शकतो आपला. अपोलो हॉस्पिटल 1 आवरची टाइम फ्रेम आहे, 5% consolidation आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये खालच्या बाजूला मुवमेंट आलेली आहे.
पुढचा स्टॉक आहे इंटेलेक्च्युअल डिझाईन. याच्यामध्ये consolidation झालेलं आहे, पूर्ण एकदम टॉपला consolidation झालेलं आहे. आपण या ठिकाणी 5 मिनिटाची टाईम फ्रेम आहे, इंट्राडेमध्ये आपण याच्यामध्ये ट्रेड घेऊ शकतो आणि चांगलं consolidation झालेलं आहे. 116 बारचं consolidation झालेलं आहे, 1.5% consolidation झालेलं आहे, 1.5 दिवसांपर्यंत consolidation झालेलं आहे. त्याच्यानंतर ब्रेकआउट खालच्या दिशेला आलेला आहे आणि स्टॉकमध्ये चांगली प्राईस मुवमेंट झालेली आहे. आता या ठिकाणी बघा, वारंवार छोटे मोठे असे Darvas box तयार होऊ शकतात. या ठिकाणी हा एक मोठा Darvas box बनलेला आहे, या ठिकाणी डाऊन ट्रेंडमध्ये एक छोटा Darvas box जो आहे तो तयार झालेला आहे. तर असं आपण मार्किंग जे ते करत राहिलं पाहिजे आणि त्याच्यानुसार आपलं trading जे ते करायला पाहिजे. या ठिकाणी बघा, अपसाईडमध्ये जो आहे तो धनुका ॲग्रो नावाचा स्टॉक आहे, याच्यामध्ये अपट्रेंड चालू आहे. अपट्रेंडमध्ये हे consolidation आहे, Darvas box तयार झालेला आहे. हा मोठा आहे थोडा, हा थोडा छोटा Darvas box आहे, हा मीडियम साईजचा Darvas box आहे आणि त्याच्यानंतर प्राईस मुवमेंट जे आहेत ते आलेले आहेत. प्रत्येक Darvas box नंतर प्राईस मुवमेंट आलेले आहेत. तर अशी Darvas box theory जी आहे ती एकदम पॉप्युलर theory आहे. consolidation ब्रेकआउट्सवर ट्रेड घेण्यासाठीची एक theory आहे, तर तुम्ही तिचा trading मध्ये नक्की वापर करा. अजून एक उदाहरण आहे ल्युपिन, 15 मिनिटाची टाईम फ्रेम आहे. इथं हा एक Darvas box तयार झालेला आहे, त्याच्यानंतर हा एक मोठा आहे, हा एक छोटा Darvas box आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येक वेळेस प्राईस मुवमेंट जी ती झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण उदाहरणं जे इथे बघितलेले आहेत. आता आपल्याला chartink scanner बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी ही स्लाईड जी ती महत्त्वाची आहे, तुम्ही नीट बघा. आता आपल्याला Darvas बॉक्सचं scanner जर कधी तयार करायचं असेल तर scanner तयार करण्यासाठी आपल्याला एक रेंज जी ती डिफाईन करावी लागेल की एक साधारणतः ह्या समजा 50 जर कधी कॅन्डल्स असतील तर 50 कॅन्डलचा हाय, तुम्ही ही टाईम फ्रेम मग कोणती पण घेऊ शकता, 1 आवरची पण घेऊ शकता, 1 डेची पण घेऊ शकता आणि 1 वीकची पण घेऊ शकता. कोणत्याही टाईम फ्रेमवर आपण हे करू शकतो. एक तासाच्या टाईम फ्रेममध्ये Darvas box कसा शोधायचा ते बघणार आहोत. तुम्ही हेच अप्लाय करून डेली, वीकली, 15 मिनिट, 5 मिनिट असं सुद्धा scanner बनवू शकता. परंतु समजावं म्हणून आता फक्त आपण एक तासाच्या टाईम फ्रेमचा उदाहरण बघणार आहोत, त्याच्यामुळे मी पुढे दुसऱ्या टाईम फ्रेमचा उल्लेख जो आहे तो करणार नाही. ह्या 50 कॅन्डलचा हाय आपल्याला ठरवावा लागेल, कारण की तो त्याचा रेजिस्टन्स असणार आहे किंवा अप्पर लिमिट असणार आहे आणि 50 कॅन्डलचा लो आपल्याला ठरवावा लागणार आहे, डिफाईन करावा लागणार आहे. तर ह्या 50 कॅन्डलचा हाय आणि लो ह्याच्यातलं अंतर जे आहे त्याला पण आपल्याला एक लिमिट द्यावं लागणार आहे. ते लिमिट किती असू शकतं, तर 2% असू शकतं किंवा 3% असू शकतं. जर समजा तुम्ही 2% जर कधी लिमिट दिलं तर खूप टाईट रेंज होईल आणि त्या टाईट रेंजमध्ये मग स्टॉक्स जे आहेत ते कमी येतील. परंतु तेच जर तुम्ही 3% दिलं किंवा 5% दिलं तर तुम्हाला स्टॉक्स जे आहेत ते जरा जास्त मिळू शकतात आणि scanner जे ते चांगलं बनू शकतं. परंतु हे सुद्धा वेगवेगळ्या टाईम फ्रेमनुसार जे ते बदलू शकतं. जर समजा तुम्ही डेली टाईम फ्रेम घेतली तर 50 दिवसांमध्ये साधारणतः consolidation जे आहे ते 10% जे आहे ते consolidation जे आहे ते ठीकठाक आहे. वीकली टाईम फ्रेममध्ये साधारणतः 25 ते 30% consolidation जे आहे ते होऊ शकतं आणि मग त्याच्यानंतर म्हणजे हे वीकली टाईम फ्रेम तुम्ही पोझिशनल ट्रेडिंगसाठी वापरू शकता. तर मग हे 25-30% consolidation जर कधी होत असेल 50 दिवसांमध्ये किंवा आणखी 60 दिवसांमध्ये, 70 दिवसांमध्ये, तर मग त्याच्यानंतर जो येणारा ब्रेकआउट असेल तो आपल्याला चांगला प्रॉफिट जो आहे तो देऊ शकतो. असं आपल्याला प्रत्येक टाईम फ्रेममध्ये डिफाईन करावं लागेल की किती कॅन्डल्स घ्यायच्या. आपण या ठिकाणी 50 कॅन्डल घेणार आहोत आणि किती टक्के घ्यायचे, आपण या ठिकाणी 3% घेणार आहोत. तर मागच्या 50 कॅन्डलमधला हाय आणि लो याच्यातलं अंतर जे म्हणजे सिम्पली आपल्याला काय फाइंड करायचं आहे, मागच्या 50 कॅन्डलच्या हाय आणि लो मधलं अंतर जे आहे ते 3% लो पाहिजे, कमी पाहिजे, असं आपल्याला फाइंड करायचं आहे. तर आपल्याला Darvas box जो आहे तो ऑटोमॅटिक तयार होताना त्या ठिकाणी दिसेल. Darvas box जो आहे तो आपल्याला चार्टवर स्वतः टाकावा लागेल. ठीक आहे, तर आपण हे जर कधी तुम्हाला समजलं असेल तर आपल्याला chartink scanner कसं बनवायचं ते तुम्हाला लगेच समजून जाईल. ठीक आहे, तर चला आपण आता chartinkच्या वेबसाईटवर जाऊयात. आपण आलो आहोत chartinkच्या वेबसाईटवर. आपण या ठिकाणी स्क्रीनर्सची टॅब आहे, त्या स्क्रीनर्सच्या टॅबमध्ये क्रिएट स्कॅनमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला आपले scanner तयार करण्यासाठी जागा मिळते. आपण या ठिकाणी कॅशच्या ऐवजी निफ्टी 500चे सेगमेंट जे ते सिलेक्ट करूयात. आता आपल्याला काय करायचं आहे, तर सुरुवातीला आपण इथं ब्रॅकेट घेऊयात. ब्रॅकेटमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, मागच्या 50 कॅन्डलचा हाय घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपण इथं मॅक्स हे फंक्शन वापरूयात. आणि डेली टाईम फ्रेम नको आहे आपल्याला, आपण एक तासाच्या टाईम फ्रेमवर बघणार आहोत. त्याच्यामुळे एक तासाची कॅन्डल आणि लेटेस्ट कॅन्डल म्हणजे इथं 0 म्हणजे लेटेस्ट कॅन्डल. इथं 50 कॅन्डल आपलं ठरलेलं आहे, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी 50 आकडा टाकूयात. आणि आपल्याला इथं नंबरच्या ऐवजी हाय टाकायचं आहे, कारण की आपण मागच्या 50 कॅन्डलचा हाय वजा त्याच्यातलं अंतर आपण बघतोय. त्याच्यामुळे इथं आता मिनिममचं फंक्शन घ्यायचं आहे, मिनिमम 50 कॅन्डलचा लो, या इथं नंबरच्या ऐवजी लो आपल्याला घ्यायचं आहे. आता हे ब्रॅकेटचा अर्थ काय झाला की 50 कॅन्डलमध्ये सर्वात हायची जी प्राईस असेल ती हायची प्राईस मायनस 50 कॅन्डलमधली लोची जी प्राईस असेल ती लोची प्राईस, ही जी आहे ती कशी पाहिजे तर 3% कमी पाहिजे. म्हणून आपल्याला 3% कमी दाखवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, या ब्रॅकेटला डिव्हाइड करावं लागणार आहे मिनिममनी 1 आवर, इथं 50 कॅन्डलचा लो गुणिले 100 करावं लागणार आपल्याला नंबर. हे सगळं टक्केवारी काढण्यासाठी आहे. ठीक आहे, आता ही टक्केवारी निघेल. आता ती कशी पाहिजे, लेस दॅन पाहिजे नंबर 3. हे झालं आपलं scanner, सिम्पल scanner आहे एकदम. इथं लिहून दाखवतो काय झालंय, 50 हाय मायनस लो, हां 50 दिवसांचा high minus low divided by low into 100. हा जो आहे तो कसा पाहिजे तर लेस दॅन पाहिजे 3पेक्षा, 3 म्हणजे 3%पेक्षा. हे इथं 100 घेतलं त्याच्यामुळे हे 3% होते, म्हणून हे असं गणित जे ते आपण या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि आता आपण बघूयात आपल्याला काय रिझल्ट्स मिळतात. हे scanner जे आहे ते आपण त्याला नाव देऊ. आपण याला नाव दिलं Darvas box 1 hour share market Marathi. याला आपण रेंज ब्रेकआउट असं सुद्धा म्हणू शकतो. डिस्क्रिप्शन तुम्हाला जे काही द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि याला सबमिट करूयात आपण.
सबमिट केल्यानंतर हे बघा आपल्याला सध्या हे स्टॉक्स जे ते दिसत आहेत. आपण आता काही स्टॉक्स जे ते बघू. हे बघा या ठिकाणी 3%पेक्षा कमी असणार, ही तर 3% मोजणं जे ते थोडंसं कठीण जातं, त्याच्यामुळे आपण tradingview वर जाऊयात. परंतु तुम्हाला दिसेल की consolidation जे ते कसं होतं आहे. बघा ह्या ठिकाणी पूर्ण consolidation जे ते होतं आहे. ठीक आहे, ही कोणती टाईम फ्रेम आहे, आवरली टाईम फ्रेम आहे. बघा ह्या ठिकाणी सुद्धा consolidation जे ते पूर्ण होतं आहे. त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र ह्या ठिकाणी consolidation होतं. अल्केम या ठिकाणी बघा Darvas box जो येतो इथं आखला तर तयार होतोय. सन फार्मामध्ये बघूयात, ह्या इथं सुद्धा आपल्याला दिसतंय 3%पेक्षा कमी असेल म्हणूनच ते आपल्याला दिलेलं आहे. तर आपण Backtesting बघूयात. बॅक टेस्टिंगमध्ये आपण हे जे हाय आलेलं आहे तर ह्या दिवसाची ही 10 जुलैची आपण एक्साईड, SBI, Kansai Nerolac हे जे ते स्टॉक्स जे ते बघूयात. tradingview मध्ये बघूयात आपण. मी हे सगळे स्टॉक्स जे आहेत ते एका वॉचलिस्टमध्ये टाकलेले आहेत, आपण एक एक करून बघूयात. एक्साईडचा चार्ट बघूयात आपण. मी आखून सुद्धा ठेवलेलं आहे त्याच्यावर. हे बघा आपला जो दिवस आहे तो आहे 10 जुलैचा 3 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल, म्हणजे 10 जुलैचा एंड त्या दिवसाचं. तर या ठिकाणी आपल्याला हे डेट अँड प्राईस रेंज हे टूल जे आहे ते ड्रॉइंग टूल वापरायचं आहे. त्याच्यामध्ये बघा 10 जुलैची ती कुठे आहे, 10 जुलै, ठीक आहे, ही 10 जुलैची शेवटची कॅन्डल. ह्या कॅन्डलमध्ये बघा असं हे consolidation जे ते झालेलं आहे. किती, 50 बार्स, बरोबर. बघा 2.31% याच्यामध्ये हा एक Darvas box जो तो तयार झालेला आहे. तुम्ही त्याला आता आपण 50ची रेंज दिलेली त्याच्यामुळे तो तसा तयार झालेला आहे, परंतु तुम्ही त्याला थोडंसं तुमचं स्किल वापरून मोठंसुद्धा करू शकता, इकडे सुद्धा मोठं करू शकता. हे बघा आपल्याला हा Darvas box जो तो या ठिकाणी बनताना दिसतोय. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक आहे SBI. SBIमध्ये काय झालं बघूयात आपण. हे बघा एक्झॅक्टली 1.31%चं आहे आणि त्याच्यानंतर हा एक Darvas box आपल्याला दिसतोय. ही 14 जुलै मी वाढवलेली आहे, 10 जुलैची ही ह्या ठिकाणी कॅन्डल आहे, ह्या ठिकाणी तो आलेला आहे. त्याच्यानंतर सुद्धा consolidation झालेलं आहे. आपण आपला स्टॉक आल्यानंतर त्याची रेक्टँगल टाकून ठेवायचा, Darvas box टाकून ठेवायचा, त्याला वाढवत जायचं. ज्यावेळेला तो ब्रेकआउट देईल त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये trading करू शकता. हे बघा तसंच झालेलं आहे या ठिकाणी. 10 जुलैला स्टॉक आलेला आहे, परंतु तो ब्रेकआउट जो आहे तो 15 जुलैला झालेला आहे. त्याच्यानंतर प्रॉफिट जे आहे ते झालेलं आहे स्विंग ट्रेडमध्ये. त्याच्यानंतर HDFC bank आहे. HDFC बँकमध्ये बघा ह्या ठिकाणी आहे 10 जुलै, आम्ही मोठा करून ठेवलेला आहे जरा. हे बघा 10 जुलै ह्या कॅन्डल्स आहेत, हा पूर्ण Darvas box तयार झालेला आहे. 2.57% म्हणजे 3%पेक्षा कमीच आहे. तर तुम्ही हे आणखी थोडंसं वाढवू शकता आणि वाट बघू शकता कुठल्या बाजूला चांगला ब्रेकआउट होतोय. पुढचं बघूयात इन्फोसिसमध्ये बघा हे 2.5% ही प्राईस रेंज आहे, 51 बार्स आहेत, 9 दिवस लागलेले consolidation करायला आणि त्याच्यानंतर डाऊन साईडला मुवमेंट जी ती आलेली आहे. LIC housing finance आहे इथं. LIC हाऊसिंगमध्ये बघा ही ती रेंज आहे 10 जुलै ह्या ठिकाणी इथपर्यंत consolidation आहे, बरोबर 2.99% म्हणजे 3%च्या खालीच आहे, म्हणून हा स्टॉक जो तो आलेला आहे. आणि त्याच्यानंतर ब्रेकआउट जी झालेली 3.46% प्राईस मुवमेंटवरती झालेली आपल्याला दिसते. पुढचं उदाहरण बघूयात आपण. मी डायरेक्टली आता उदाहरण घेतो, याच्यात बघत नाही, scanner मध्ये नाही बघत आहे. ICICI 10 जुलै हे या ठिकाणी 10 जुलैला बरोबर 50 बार झालेले आहेत आणि याच्यानंतर आणखी आपण थोडंसं वाढवू शकतो आणि ब्रेकआउट trading जे ते करू शकतो. हे बघा, ह्या ठिकाणी सुद्धा 2.62% एवढं रेंज झालेली आहे consolidation ची. हे मी मुद्दाम थोडेसे वाढवून घेतलेले पुढे अभ्यास करताना तुम्हाला समजावं म्हणून, Darvas box लगेच कळावं म्हणून. आपण ते हळूहळू डेली वॉच लिस्टमध्ये ठेवून वॉच करू शकतो की कुठं Darvas box बनलेला आहे आणि त्याला वाढवत राहायचा. जेव्हा ब्रेकआउट येईल त्यावेळेला आपण trading करू शकतो. इथं 80 बार दाखवलेले आहेत, 50 बारचं आपलं आहे. नेस्लेमध्ये बघा ह्या ठिकाणी 2.55%, त्याच्यानंतर consolidation आहे Darvas box, त्याच्यानंतर ब्रेकआउट खालच्या दिशेला आलेलं आहे. इन्फोसिस बघितलं आपण. रिलायन्स बघूयात. रिलायन्समध्ये बघा 2.80% Darvas box तयार झालेला आहे. Darvas box नंतर ब्रेकआउट खालच्या दिशेला आलेला आहे. आयशर मोटरमध्ये सुद्धा हा एक Darvas box 2.62% आहे. त्याच्यानंतर इथं चार्ट पॅटर्न पण शोधू शकता तुम्ही. इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं आहे आणि त्याच्यानंतर ब्रेकआउट खालच्या दिशेला आलं आहे, स्टॉकची प्राइस खाली गेलेली आहे. IDFC first bank याच्यामध्ये सुद्धा बघा 2.21% consolidation आहे, Darvas box छान तयार झालेला आहे. 51 बार्स म्हणजे बरोबर आपण 50 बारची जी रेंज दिलेली आहे, 50 बारमध्ये 2.21% जो आहे तो रेंज आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस खाली गेलेली आहे. LTI Mindtree याच्यामध्ये सुद्धा बघा हे 55 बार्स 2.61% आणि प्राइस मुवमेंट जी ती खालच्या दिशेला आलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण स्टॉक्स जे आहेत ते शोधू शकतो, बॅक टेस्टिंग करू शकतो strategy चं. तुम्ही असे असंख्य चार्ट जे ते बघू शकता. हे बघा, आता हे काही जे ते स्टील consolidation आहे याच्यामध्ये. HDFCचं बघितलं आपण, ONGC बघूयात. याच्यामध्ये अजून consolidation चालू आहे. आपला box जो आहे तो तयार झालेला आहे बरोबर, 136 कॅन्डल झालेले आहेत, तरीसुद्धा consolidation आणखी चालू आहे, कारण की हायर टाईम फ्रेममध्ये आणखी consolidation चालू असेल, हायर टाईम फ्रेममध्ये आणखी चांगला Darvas box जो आहे तो तयार होत असेल, म्हणून हे 1 आवरमध्ये आपल्याला ब्रेकआउट जो आहे तो मिळालेला नाही आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे अशोका लेलँडमध्ये पण बघा consolidation चालू आहे. आपल्या रेंजमध्ये आपला Darvas box जो आहे तो मिळालेला आहे, परंतु त्याला तुम्ही असं आणखी वाढवू शकता. हा Darvas box जो आहे तो तयार झालेला आहे, त्याचा ब्रेकआउट खाली किंवा वरती होऊ शकतो. इथं खाली झालेला आहे ब्रेकआउट, ट्रेडमध्ये एंट्री झालेली आहे या ठिकाणी असं जाणवत आहे, परंतु कुठलंही सेल रेकमेंडेशन नाही. टाटा मोटर्स याच्यामध्ये सुद्धा हे Darvas box तयार झालेला आहे, इथं स्टॉप लॉस झालेला आहे. स्टॉप लॉस हा आपल्या trading चा एक पार्ट आहे, त्याला योग्य ठिकाणी तो आपण घ्यायलाच पाहिजे, तर तो पण दाखवणं गरजेचं आहे. नुसतं चांगलेच ट्रेड दाखवणं किंवा चांगलेच प्रॉफिटेबल सक्सेसफुल ट्रेड दाखवणं हे अशा पद्धतीने strategy दाखवणं म्हणजे चुकीचं आहे. फेल गेलेले ट्रेडसुद्धा आपण बघितले पाहिजे आणि त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि मग आपली trading strategy जी ती डेव्हलप केली पाहिजे. ह्या ठिकाणी बघा टाटा कन्झ्युमरचा चार्ट आहे, 1 आवरची टाईम फ्रेम आहे, इथं चांगलं consolidation Darvas box बनलेला आहे, इथं ब्रेकआउट खाली आलेला आहे, परंतु इथं सुद्धा आपला स्टॉप लॉस जो आहे तो जातोय, कारण consolidation मोठं होतं आहे. स्टॉप लॉस का जातोय, तर मोठ्या टाईम फ्रेममध्ये आणखी थोडं consolidation होतंय. मोठी टाईम फ्रेमचं टक्केवारी पण मोठी असणार, ती साधारणतः कशी असणार, तर ही अशी ती consolidation ची टक्केवारी असणार, म्हणजे 5%ची. मी तुम्हाला सांगितलं की डेली टाईम फ्रेमवर 5% किंवा 10% तुम्ही consolidation रेंज बघा, तसा Darvas box तयार करा. हा आणखी डेली टाईम फ्रेमवर मोठा Darvas box तयार होईल किंवा वीकली टाईम फ्रेमवर जर कधी बघितलं आपण तर असं नाही की तुम्ही फक्त 1 आवरमध्ये बघताय तर 1 आवरमध्ये फेल गेलंय, परंतु ठीक आहे वीकलीमध्ये बघा हा किती मोठा Darvas box जो आहे तो तयार होतोय.
साधारणतः 69 दिवसांचा 346 बार्सचा हा Darvas box तयार होतो. याची रेंज किती बघा, 10% रेंजच्या आत येतो. तर असं हे आपल्याला बघायचं आहे. त्याच्यामुळे तुमचा इथं लोअर टाईम फ्रेममध्ये स्टॉप लॉस जो तो हिट होताना दिसतोय. अदानी एंटरप्राइजेसचं चार्ट आहे, इथं हे consolidation आहे, बरोबर 3% consolidation आहे, 50 बार्स आहेत. त्याच्यानंतर आणखी consolidation जे ते सुरू आहे. त्याच्यानंतर सन फार्मामध्ये सुद्धा हे consolidation आहे. तर मार्केटमध्ये सध्या खूप consolidation आहे, त्याच्यामुळे तुमचे ब्रेकआउट जे ते खूप जास्त सक्सेसफुल होणार नाही. कारण की प्रत्येक strategy चे काही महत्त्वाचे पॉईंट्स असतात, त्याच्यापैकी हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही साईडवेज मार्केटमध्ये तुमचं जास्त स्टॉप लॉस हिट होणार, कारण की कुठल्या strategy ज्या आहेत त्या चांगल्या काम करत नाही साईडवेज मार्केटमध्ये. जर हेच तुम्ही जर कधी बॅक टेस्टिंग मागे बुलिश ट्रेंडमध्ये जर कधी केलं तर तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट जे आहेत ते मिळू शकतात. तर असं ही Darvas box trading strategy आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल कॉमेंटमध्ये नक्की करा. तुम्ही आणखी खूप सारे वेगवेगळ्या टाईम फ्रेमवर Darvas box जो आहे तो कसा शोधायचा ते बघू शकता. तुम्ही इथं 1 आवरच्या ऐवजी डेली जर कधी वापरलं तर तुम्हाला डेलीचं करता येईल. इथं 50च्या ऐवजी तुम्हाला जास्त कॅन्डल्स वापरावे लागतील. इथं 3% ऐवजी इथं तुम्हाला 10% वापरावं लागेल किंवा 5% वापरावं लागेल. अशा पद्धतीचे मॉडिफिकेशन करून तुम्ही तुमचं 1 डे टाईम फ्रेमवरचं, 1 वीक टाईम फ्रेमवरचं consolidation जे आहे ते शोधू शकता आणि त्याच्यानुसार अभ्यास करू शकता. तर तुम्हाला ह्या scanner ची लिंक जी ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपण आपल्या चॅनलवर एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, share market marathi पॉडकास्ट. त्याच्यावर आपण वेगवेगळे विषय फक्त पॉडकास्टच्या स्वरूपाने जे ते समोर आणणार आहोत. तर तुम्ही ते सुद्धा ऐका, तुम्हाला त्याच्यातून खूप चांगलं नॉलेज जे ते मिळू शकतं. ज्यावेळेला तुम्हाला व्हिडिओ बघणं शक्य नसेल, फक्त ऐकणं शक्य असेल, तर अशा वेळेला तुम्ही ते व्हिडिओ जे ते ऐकू शकतात किंवा पॉडकास्ट ऐकू शकता. तर तुम्हाला तो कसा वाटला पॉडकास्टचा आपला उपक्रम, त्याच्याबद्दल तुम्ही कॉमेंट्स करा. ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतं त्याच्याबद्दल कॉमेंट्स करा. तुम्हाला आणखी कोणते advanced scanner जे आहेत ते बघायचे आहेत तर तयार करून घ्यायचे आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही कॉमेंट करा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.